हरमलातील तरुणाची हत्या झाल्यानंतर ज्या गतीनं पर्यटन खात्यानं संबंधित शॅकवर कडक कारवाई केली, त्याच गतीनं संपूर्ण गोव्यातील शॅकची झाडाझडती घेऊन कारवाई करणं गरजेचं आहे. तरच गोव्यातील शॅक व्यवसायात सुरू झालेली गुंडागर्दी, दादागिरी, हाणामारी, खून हे प्रकार थांबतील. पण दुर्दैवानं आमच्या सरकारचं पर्यटन व्यवसायातील गैरप्रकारांवर अजिबात लक्ष नाही, अशी घणाघाती टीका खुद्द मांद्रे मतदारसंघातील भाजपचे माजी आमदार दयानंद सोपटे यांनी पत्रकार परिषद घेऊन केलेत. 30 जानेवारीला घेतलेल्या या पत्रकार परिषदेला भाजपचे स्थानिक पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी दयानंद सोपटे यांनी काय म्हटलं, चला ऐकूया. यावेळी दयानंद सोपटे म्हणाले, अमित बांदेकरचा खून झाल्यानंतर संबंधित शॅकवर पर्यटन खात्यानं कडक कारवाई केली, पण इतकी कारवाई करून जबाबदारी संपत नाही. साधारण 35% शॅक परप्रांतीय चालवत असल्याचा संशय आहे. यावर सरकारचं अजिबात लक्ष नाही. याचाच परिणाम म्हणून तरुणाचा बळी गेलाय. हरमलच्या शॅकवर जशी कारवाई झाली तशीच संपूर्ण गोव्यात व्हायला पाहिजे, तरच शॅकवाल्यांची दादागिरी संपेल. शॅक धोरणाचं उल्लंघन होत असताना पर्यटन खात्याला त्याचा पत्ता नसतो, ही बाब खटकणारी आहे. खात्याचे अधिकारी नेमके काय करतात, असा खडा सवाल सोपटे यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान मांद्रे मतदारसंघातील गुन्हेगारीला उखडून काढण्यासाठी नवीन police स्थानकाची स्थापना करण्यात आली आहे. पण हे police स्थानक स्थापन झाल्यापासून इथल्या गुन्हेगारीत प्रचंड वाढ झाली आहे, असा आरोप देखील सोपटे यांनी केला आहे. इथल्या निरीक्षकाला कायदा आणि सुव्यवस्था कशी राखायची हे शिकवण्याची गरज आहे. मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं, असं आवाहनही सोपटे यांनी केलं आहे. या संदर्भात सोपटे नेमकं काय म्हणाले, चला ऐकूया.
की आज आमी जर पळयलें ह्या मांद्रे मतदारसंघान ज्या पद्दतीच्यो बेकायदेशीर म्हणजे गोष्टी चालू आसात ते जर पळयले जाल्यार एक खरोच लोकां बरोबर हांवूय म्हाकाय मान्य करचें पडटा की ह्यो गोश्टी ज्यो आहात त्यो ताबडतोब बंद जावपाक जाय. बेकायदेशीर रित्या चलणारे जुगाराचे अड्डे, police स्टेशन नवे हाडले म्हज्याच कारकिर्दीत तेन्ना ते बिल्डिंगेचें उद्घाटन जाल्लें. police स्टेशनाची गरज आसली कारण कोस्टल बेल्ट, पण हांगा कोस्टल बेल्टाक police स्टेशन हाडून PIची नेमणूक करून आज ज्या पद्दतीन क्रायम rate वाडला ह्या मांद्रे मतदारसंघात तो कमी जावच्या जागेर दिसान दीस वाडलो. मागीर ते जुगाराचे अड्डे 5 किलोमिटरच्या अंतराचेर आसून 15 दिसां पयलीं अशाच एका गांवांत त्याच जुगाराच्या अड्ड्याचेर मारामारी जाली, एकामेकाची तकल्यो फोडल्यो. police स्टेशनाचेर कंप्लेन करपाक गेले जाल्यार police स्टेशनाचेर कंप्लेन घेयनात. आजय हांव चॅलेंज करता ह्या police डिपार्टमेंट आनी सॉरी police जे स्टेशन आहा मांद्रे, अशा प्रकारच्यो बेकायदेशीर गोश्टी लोक कंप्लेन करपाक वतात ते कित्याक घेयनात.
कोणा खातीर घेयनात काय हो police इन्स्पेक्टर सरकाराक भियेना? हांव विनंती करता आदरणीय गोंया राज्याचे मुख्यमंत्री हांकां की प्रामुख्यान गोंया बरोबरच ह्या मांद्रे मतदारसंघान लक्ष घालचें, जेणे करून मांद्रे मतदारसंघान ज्यो ज्यो बेकायदेशीर गोश्टी चालतात, आज देवस्थानाचो जर कार्यक्रम आसत, जर नाटक जर आहा जाल्यार ताका पोल्युशन कंट्रोल बोर्डा कडसून सावंड सिस्टमाचें परमिशन घे म्हणून सांगलें वता. म्हाका अजाप दिसता, ह्या सिजनान सबंद रातभर सकाळ पर्यंत ज्यो पार्ट्यो चलतात, म्हणजे म्हाज्या घरा पासून सुद्दां म्हाका आवाज आयकूं येता. सकाळचो 5ांक उठून मॉर्निंग वॉकाक वता जाल्यार सुद्दां पार्ट्यांचो आवाज, म्हणजे ते मुजिकाचो आवाज येता. हांगासर ह्या धर्मल गांवान 3 दीस स्वीट लेक म्हणजे गोड्या पाण्याचे तळे आसा, ते 3 दीस कंटिन्यू पार्टी चलताली. कोणाच्या आशिर्वादान चलताली? हांवें स्वता डेप्युटी कलेक्टराक फोन करून विचारले, बाबा, लोक म्हाजेशी येयल्यार लोकांची न्हीद म्हणजे न्हीद वडयतात, तांकां त्रास जातात, कारवाई कित्याक जायना? आनी जर तशें जर सांगपाक गेले जाल्यार म्हाकाच बरें दिसना सांगपाक की आमचोच सरकार आसून हे अधिकारी जे आसात कोणाक तरी भिवन अशेंच म्हणटात, कोणाच्या तरी दबावा सकयल कारवाई जायना. वेर आज सकाळी एक इन्सिडंट घडलो, जे एका मांद्रे मतदारसंघाच्या गांवांत देवाची नाटक आहा, परमिशन मागपाक जर गेलो नाटकाक सावंड सिस्टम लागच्या खातीर जाल्यार ताका परमिशन दिना. जो कारभार सध्या ह्या मांद्रे मतदारसंघात चल्ला तो जाणून घेवपाची गरज आसा. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी कोणाच्या आशिर्वादान हे दादागिरी, गुंडागिरी, मारामारी चलतात? आज पर्यंत अश्यो कितकेशीच उदाहरणां मुख्यमंत्र्याकय खबर आहा, कारवाई कांयच जायना. म्हणजे police स्टेशन आनी police स्टेशन आसणारे तो PI, म्हाका हांव सरळ सांगता, कांयच ताचेर लक्ष ना. How to maintain the law and order हेका म्हाका दिसता शिकोवपाची आतां गरज आसा. सुद्दां हांवें मुख्यमंत्र्याक काही गोश्टी लक्षात हाडून दिल्ल्यो विथ व्हिडियोज. आज पर्यंत कसल्याच गोष्टीचेर कारवाई ना. तात्पुरती त्याची बदली केली, परत कोणाच्या सांगण्याने, कोणा खातीर, कोणाच्या हिता खातीर काय आनी खंयच्या गोष्टी खातीर परत तोच PI हांगा येवन बसता. तो PI बसतकच ह्यो आनीकय गोष्टी वाडटात. <clears throat> म्हणून खेदान सांगचें दिसता, मांद्रेच्या जनतेच्या हितासाठी एक गोष्ट सांगची दिसता की असल्यो गोष्टी ताबडतोब वेगवेगळे आसात. गॅमलिंगान म्हणिना, शॅकाचेर मुजीक, दीस रात चलणाऱ्यो पार्ट्यो, इलिगल एक्टिविटीज, मागीर ते कितें ते कितें म्हणटात ते जे आसात पळय, थंय ज्यो इल्लिगल गोश्टी घडटात तेचेर कारवाय जायना. कित्याक जायना? ते चलयणारे गोंयकार ना. हांव समजूंक शकता बाबा नोकरी दिवंक शकना सरकार म्हणून खंय तरी ते धंदे करतात, तेतलोय प्रकार ना. हे कोणा खातीर, कित्या खातीर आनी हे ते कित्याक आमी दवरपाक जाय, कित्याक कंटिन्यू करपाक जाय?
आता याविषयी तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.